मुंबईसह परिसरात मुसळधार पावसाला आता सुरुवात झाली आहे. Ghatkopar highway police quarter petrol pump येथील महाकाय होर्डिंग पडल्यामुळे काही लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती आता समोर येते. अनेक जण होर्डिंग खाली दबले गेले आहेत. अग्निशामक दल घटनास्थळी पोहोचलं असून दबलेल्या लोकांना बाहेर काढण्यासाठी सध्या युद्ध पातळीवरती प्रयत्न सुरू झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार 4:30 वाजता हा अपघात घडला आहे. घाटकोपर पूर्व येथील पतंगनगरमध्ये पूर्व हायवेवरती पोलीस ग्राउंड पेट्रोल पंप आहे. हे ते हा अपघात घडला आहे. होर्डिंग ही थेट पेट्रोल पंपाजवळ कोसळलं. होर्डिंगचा आकार मोठा होता. अनेक वाहने पेट्रोल पंपावरती आणि कर्मचारी होर्डिंगखाली दबले गेले असल्याची माहिती समोर येते. घटनेची माहिती मिळताच पोलीस, अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. पाऊस सुरू असलेल्या मदतकार्याला वेळ लागत आहे. अनेक जण होर्डिंग आणि पेट्रोल पंपाखाली दबले गेले आहेत. त्यांना बाहेर काढण्यासाठीचे काम सध्या सुरू आहे. जीवितहानीबाबत अद्याप माहिती मिळू शकलेली नाही. त्यामुळे अजूनही होर्डिंगखाली किती जण अडकले आहेत याबद्दलही माहिती मिळू शकलेली नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.